Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Bounty. बाउंटीचा मराठीत अर्थ औदार्य, इनाम किंवा उदारपणे दिलेली देणगी होत आहे. बाउंटीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Beauty without bounty avails nothing. दुसरा वाक्य आहे, A bounty of ₹1 lakh has been offered for the capture of his murderer. तिसरा वाक्य आहे, The government has placed a bounty on the heads of many of its opponents. चौथा वाक्य आहे, The charity is totally dependent on the organization's bounty.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.